तर भावांना हनुमान जयंतीची पूजा आहे आपली 2 दिवसांनी, तर तयारी चालू आहे आत्ताच. बघू शकता माती वगैरे पोरं गोळा करायला तयारी केलेली. पोरं सगळे माती गोळा करते ते मध्ये. हौद्याच्या कडेला लय माती चिखल झालेला आहे, त्यामुळे साईड साईडने जरा लयच जड जातोय हौद खांदायला. सगळे पोरं आपले मन लावून सगळे हौदातली माती गोळा करते ते. आदित्य कांबळे. ए वड त्याला, वरती घे, वरती घे. पोरं स्वच्छ भारत अभियान सुरू करते ते आणि आता खराटे हातात घेऊन चाललेत ते. कुठं चाललेत रे? बरोबर, तालमीतले बाथरूम धुवायला चालले ते. तालमीचे बाथरूम आहेत. बरं जाऊ आता, चला. आणि त्यांचे लीडर इकडे बघा की, नागरे पैलवान. हा, बजरंगबलीची मूर्ती धुवायला चाललोय आपण, चला.
इकडे मारा वरी.
आपल्या तालमीत बजरंगबलीला पेंटिंग चालू आहे पूजेसाठी.
किती?
ओके.
कसं वाटतंय मला धुवायला?
लय दिवसातून 4 वर्ष पहिल्यांदा धुवायला लागलोय.
तालीम का?
ही लय तुम्ही नियोजन कट केलंय.
टच केलंय का? मजा येते जरा ते फरशी घासायला.
होय. स्वच्छता केली पाहिजे तालमी.
तुम्ही करता का तुमच्या तालमीची स्वच्छता?
होय.
कमेंट मध्ये सांगा भावांनो,
खरं सांगा, खोटं सांगायचं नाही.
खरं खरं सांगा.
मोन्याला तुम्ही निरमा कमी प्रमाणात टाकताय.
नाही नाही, बरोबर आहे.
नाही बराबर आहे.
आपल्या अख्ख्या हौदात पुरला पाहिजे.
डबल या तालीम धुवायची किती
आपली काही तालीम काय बारीक नाही.
हा.
मारुतीची मूर्ती आपली जी आहे ना, ती इथं हनुमानाची मूर्ती, इथं मारुतीची मूर्ती, इथं पिंड. अशी उंच ती मूर्ती इथपर्यंत जाईल. नाही, ती मूर्ती जाईल याच्यापर्यंत पार मामाची 15-20 फुटे. आणि हा त्याच्या तिथं अरे ही उंच जेवढी जाईल ना तेवढी खाली बसणार आहे. डेकोरेशन करताना जेवढं तुम्ही छोटी करणार ना तेवढी खाली जाणार आहे. कारण आपल्याला ती परत
अहो नाही बघा.
लय माती वरती गोळा केली.
मी आलोय म्हणते चिकन.
बजरंगबली आपण आज स्वच्छ वगैरे धुतलाय, साईडला पण सगळं क्लीन करून घेतले मागाशी.
कारण ही माती पलटी झाली ना.
आणि इकडं अजून चर्चा चालू आहे, माती गोळा करायची अजून खूप जास्त, तरी एवढी केली. अजून पोरं बोलावलेत माती गोळा करायला. तर हे मागं बघताय तुम्ही माती वाढलेली, तर तुम्हाला वाटत असेल कशासाठी ओढली, तर हनुमान जयंतीची पूजा आहे, त्यासाठी पिंड बनवायची आपल्याला, त्यामुळे आपण ही माती सगळी वरती गोळा केली. सगळे पोरं पण मदत करते ते. सगळे पोरं मन लावून माती वडते ते, कोणी फळीने, कोणी खोऱ्याने, कोणी पाटीने. सगळं आज हौद वगैरे स्वच्छ करून घेतला आणि बजरंगबलीची मूर्ती वगैरे धुवून घेतली आणि माती वगैरे वरती गोळा करून घेतली. आता डायरेक्ट हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायला भेटेल. आपण आता आंघोळ करायला चाललोय. समोर आपली टाकी आहे, तिकडे जाऊन थोडे आंघोळ बिंघोळ करू. हौदातलं काम सगळं करून घेतलंय, माती वगैरे वरती करून घेतली. चला. असे तालमीत पोरं एकमेकांच्या अंगावर पाणी वगैरे ओतत असतात, मजा येते. हर्षल भाऊ पण आलेत आंघोळीला. झालं का सगळं काम?
हो, झालं.
लाईक करा, फॉलो करा आणि शेअर पण करा.
आणि शेअर पण करा.
ओके.
तुमच्यासाठी असेच व्हिडिओ बनवत जाईन भावांनो.
सबस्क्राईब करा.